ठेव इथं बानग्या देवणी कवा बी आणती आणि ती बी बी आणला नाही न- न- दूध आणलंय मला.
अहो अं, ते चहाने तुमची शुगर वाढते ना?
हा. हा. हॅलो, बघ की मला आता का कवा दिलाय चहा आणून आणि दूध दिलंय मला. दूध पिऊ वाटतं का असलं वान गेले आहे? हा, अगं काय हे हिला कळतच नाही अगं. बघ की आता क- कसली आता इजोळ असतो वय तवा. हा, आणि जाऊन गे बसली तिकडे आता. बघ की मुदाम केल्यावानी करते अगं. घरादारात रारा ठेवती आणि मग इकडं तिकडं बोंबलत हिंडती. मग ते मला तर काहीच पटत नाही तिचं, पण मी आपली अग हे करते आणि काय करू. आताशी आताशी दिलाय बघ. आता देती म्हणली. आणि किती वाजल्यात आता बघ की का अशी करती बघ. आणि आजगोर आपण टोपली पिऊन बसली या. असं असतं वय. आणि मला आता देते दूध. दूध पिऊ वाटतं का? हा, दूध पिऊ वाटतं का? उगं काय बी करती. आणि शुगर वाढली आता. दररोज म्हणले असते तर बरं ठीक आहे. आणि दिलाय आणून हे ख- हे दु- दूध. हा, आणि इकडं तिकडं हिंडायचं, जाडून काढायचं नाही, काय नाही, पुसून काढायचं नाही किचन ओटा. मी तरी मी मी बी नाही बा, मी बी नाही करत, मरू तिकडं. मग तिचा कवा होईल तर का का- करा ना. मला काय करायचं बाय मला व्यव आ- हा, असलं बघ हाय हे आ- आमच्यात. हा हा, आता पिऊ दे मला ते दे- आता काय मला पिऊ वाटत नाही, पण आता आणून दिलंय, काय करू हो. दररोज दिल्यावर अं, कवा तरी अशी करते बघ, देते. <laughs> कवा तरी देते बर का. आपण तिला नाही म्हणत नाही बर का. तशी माया बी लावते. काय करते ग?
हा.
काय करते? हा, काय करते ग?
अहो गवार करून घेते ना.
असली कसली क- करते?
अशी केलं बी छान होते की आई.
हा, ती काय कसली करते गवार?
कशी अशी केलं बी चांगली लागते आई.
नाही बी, ते पुण्याला गेली म्हण काय नाही, सा- सासू कशी बी होती.
हा.
हा, असल्या सवय जावा.
अहो असं बी चांगली लागते आई.
नाही लागत, तू नाही उड घ्यायला.
बर, ताई कशी करतात मी विचारते ताईंना.
हा, मग विचार. तुझी सून बरी आहे का? का लावती. रडले तरी घेत नाही. निघाला नाही घरात असली आहे. आणि काय काय करायचंय?
थंडी बघते.
आपण पारस लोटतो का नाही लोटतो? हा, लोटतच नाही ती, त्याच्यावर स्वयंपाक करते.
खाल्लं का?
साहेब, माझी पोरगी बघ किती निर्मळ आहे का कशी करती. हा, सासू सासऱ्याला सांभाळती, दहा गायांचं करती, वैरण काढून आणून कुटी करती.
काय?
खरंच लय काम करते अहो. आ इटाला ए हा
आणि तुला पिलू सकाळ मग खळा घालून आता बुडवतो बुडबुडून काढे माझ्या तुला
खात खात टाकायचा आहे खात उसाला, कशी काम करत असेल.
मग
आणि ह्यांना बा भाकरी अं, दोन नवरा बायकोच होत नाही. क- पो- पोरं किती खात्यात. हा, अहो पोरग अजिबात अं, राहत नाही.
लांब लांब खेळा, लांब लांब खेळा, भांडण का भांडण करायला लागले.
भांडणं करू नका. माझी पोरगी तर लय काम करते, हिला तर काय जमत नाही. आणि काय हे आहे, हे आम्हाला काय ग करून घालते का काय?
काय ग निकिता, काय करते?
काय नाही, बसले कामावरती.
अजून नाही कामावरलं?
नाही, चालू आहे की, चालूच असतात थोडे थोडे.
दुपारी जेवण कधी केलं?
जेवले होते की दीड दोनच्या आसपास जेवले होते.
तुला एक गोष्ट विचारायची, विचारू का?
हा, बोला ना. का हो? असं का म्हणताय?
हम्म, बरेच दिवस झालं विचारेल विचारेल म्हणतोय, बोलायचं होतं महत्वाचं.
हम्म. का हो?
एवढं कसं काय सहन करते तू?
कशाचं काय म्हणताय?
एवढं आई नाना तुला बोलतात, हे करतात, तरी कधी कधी मी पण बोलतो तुला रागात.
हम्म.
हम्म?
काय करता? आई नानांचं आता तुमचं आणि माझं नवरा बायकोचं एवढं तेवढं होत राहतं. ते राहतं बाजूला, नवरा बायकोचं असं काही नाही. आणि आई नानांचा जर विषय म्हणलेस तर कसं आहे ना, आई नानांचं झालंय वय, त्याच्यामुळं म्हणजे बोलतात पण त्यांच्या मनात काही नसतं, सहज बोलून जातात. आणि कसं आहे ना, शेजारची लोक हे भांडणं लावायलाच असतात. कधी कधी काय होतं माहितीये का, आई ह्याच्या त्याच्यापाशी जाऊन बसती आणि मग अं, ती बाई अशी म्हणली, ही बाई अशी म्हणली, ह्याच्यामुळं पण जरा चिडचिड होणं ही साहजिकच आहे. तर भडकवणारे लोक असतातच. आणि आई नानांचं कसं होतंय, बोलतात मला करतात आणि मग त्यांनी मला एक गोष्ट बोलली की मग मी तुम्हाला येऊन सांगायचं आणि मग परत तुम्ही त्यांना काहीतरी जाऊन सांगणार, मग त्यांनी काय होणार की वाद वाढणार ना. आणि तुम्ही जरी त्यांना सांगितलं तरी ते ऐकणार आहेत का तुमचं? नाहीच ना, ऐकतच नाहीत. आणि कसं आहे ना, त्यांचं वय झालंय, वयामानानुसार एवढं तेवढं होत राहतं ना.
त्याच्यामुळं काय हा हा करायचं आणि ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. किती केलं तरी संसार आपल्या दोघांचा आहे. त्यांचं काय वय झालंय, आज आहेत उद्या नाहीत. जास्त पण लक्ष देऊन पण नाही ना होणार. इग्नोर करणंच गरजेचं आहे आणि इग्नोर केलं तरच संसार आहे ना, तरच टिकेल. नाहीतर त्यांनी मला एक गोष्ट बोलली की मी लगेच त्यांना दुसरी गोष्ट बोलणार. तशाने परत शेजारच्यांना तर चांगलंच आहे, पण दुसरी गोष्ट म्हणजे आई-बापांचा उद्धार होणार. परत वाढत वाढत जाणार, भांडणं वाढत जाणार. ह्याच्यामध्ये नुकसान कुणाचं होणार आहे? फक्त आपल्या दोघांचं आणि आपल्या मुलाबाळांचं. त्याच्यामुळं नाही बोलायचं. त्यांनी जरी बोलले तरी इग्नोर करणं हाच मला तर एक चांगला ऑप्शन वाटतो. त्याच्यामुळं मी त्या हसण्यावर घालवते आणि हो हो म्हणते आणि विषय ढकलून देते. पण तुम्ही असं का विचारताय आज अचानकच? काय झालं म्हणजे तुम्हाला कोण काय बोल
मी बराच वेळ बऱ्याच वेळा आई नाना बोललेलं बघितलं ना तुला. मी त्यांना बी काही बोलू शकत नाही, तुला बी काही बोलू शकत नाही.
हं,
किती जरी झालं तरी तुम्ही दोघं मला जवळचीच आहेत.
हं, हं,
एकाला सांगायला गेलं की दुसरा वाईट होणार, दुसऱ्याला वाईट गेलं की पहिला वाईट होणार सांगायला गेलं की.
हं, हं, हं. नाही, एवढं तेवढं चालायचं. आता प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात ना, एवढं तेवढं चालतंच. पण मला कसं वाटतं की माझ्यामुळे तुमच्या आणि आई-वडिलांमध्ये अंतर नको यायला. त्यामुळे मी काय करते, तुम्हाला जास्त गोष्टी सांगत नाहीये. बस, दुसरं काही नाही. आता कसं आहे ना, आपला संसार आहे, शेवटी आपले मुलं-बाळ आहेत. आता मुलांचं भविष्याचं बघायचं हे महत्वाचं आहे. आई नाना बोलले, ते मला असं बोलले, तसं बोलले, हे लावून धरण्यात मला एवढं नाही महत्वाचं वाटत.
चिडचिड होती जास्त.
नाही बाबा, चिडचिड नाही होत. तुमच्या सर्वांची साथ असती. मेन पॉईंट म्हणजे माझा नवरा माझ्या पाठी माझ्यासोबत आहे, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मला असं काही एवढं वाटत नाही.
आई नाना रागाने बोलल्यावर जेवण करू वाटतं.
<laughs> आता एवढं तेवढं होत राहतं की हो, चालायचंच. पण आता किती पण तरी वय झालंय, त्यामुळे मी इग्नोर करायचा प्रयत्न करते. शेवटी संसार महत्वाचा नाही का?